आणि महत्त्वाची मोठी बातमी येते नांदेडमधून. नांदेडमध्ये विविध शासकीय योजनांचा जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा घेण्यात आलेला आहे. वृक्ष लागवड, लेक लाडकी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे बैठकीत या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहेत. तर यावेळी प्रत्येक कुटुंबानं एक तरी झाड लावावं असं आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केलेलं आहे.
आणि आपल्या सपोर्ट इन्स्टिट्यूट, जसं जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये आपण करतोच, पण आपण ज्या अनुदानित शाळा असतात त्यांना द्यायला पाहिजे.
पाहूयात ते नेमके काय म्हणतात.
आदिवासी विकासच्या अनुदानित शाळा, समाज कल्याणच्या इन्व्हॉल्व करायला पाहिजे. सगळे PHC, सगळे सब सेंटर, सगळे आपले जेही ग्रामपंचायतच्या काही इमारतींमध्ये जागा असते, हा तसाही मोठा विषय असतो. त्यामुळे अतिक्रमण टाळण्यासाठी आणि पर्यावरण रक्षण यासाठी याचा वापर करता येईल. एक विशेष मोहीम आपल्याला राबवायची आहे फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि प्रोजेक्ट ऑफिस ITDPच्या माध्यमातून CFRच्या ज्या जमिनी आहेत करू शकतो. तर थोडक्यात जागेची काही कमतरता नाही आणि बांबू लागवडीला फारशी जागा पण लागत नाही. त्याचे निकष टेक्निकल सगळे सांगितलेले आहेत. आपण तालुका काही विभागांना यामध्ये आता हे पब्लिक पर्यंत न्यावं लागेल. कृषी विभागाचं कोण आहे?
आहे. अन्यथा मनुष्य आपल्या मूलभूत गरजांसाठी जसे की इंधनासाठी लाकूड, झाडतोड, जमिनी उपलब्ध जागा, तसेच शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी प्रोत्साहित केल्यास हवेतला कार्बन फिक्स केला तर त्या योगे तो वेग आहे तो पण कमी होणार आहे. तसेच कार्बन सिक्वेस्ट्रेशनच्या मार्गा बांबूचे जीवशास्त्रीय वर्गीकरण व रचना.
Rajratna Gaikwad, bureau report, Bharat news Marathi HD, Nanded.
Bamboo वनस्पतीचा परिचय.